एका लहानशा गावात एक जुना घड्याळकार राहत होता व त्याचं नाव होतं विठोबा आजोबा. त्याचं दुकान गावात सगळ्यांना माहिती होतं, पण एक गोष्ट कुणालाच ठाऊक नव्हती. त्याच्या दुकानात एका कपाटात एक अतिशय खास घड्याळ लपवलेलं होतं. ते घड्याळ उलटी दिशा दाखवायचं, म्हणजेच त्यात वेळ मागे जायचा. पण ते घड्याळ चालू कधीच नसायचं तोपर्यंत. एक दिवस गावात एकवीस वर्षांचा समीर आला. त्याच्या आईवडिलांचा अपघातात मृत्यू झाल्यानंतर तो नातेवाईकांकडे राहायला आला होता. त्याचं मन उदास आणि डोळ्यांत सतत एकच इच्छा, जर वेळ मागे फिरवता आली असती. एक दिवस तो विठोबा आजोबांच्या दुकानात गेला आणि तो विशेष घड्याळ त्याच्या नजरेस पडलं. समीरने विचारलं, हे चालतं का? आजोबांनी गंभीर आवाजात उत्तर दिलं, हे चालतं, पण फक्त एकदाच, आणि तेव्हा वेळ खरंच मागे जाते. समीरने हसून टाकलं. असं कसं शक्य आहे? हे घड्याळ त्या व्यक्तीसाठी चालतं ज्याचं मन केवळ प्रेमाने भरलेलं असतं आणि ज्याची इच्छा स्वतःसाठी नसते. त्या रात्री समीरने ती गोष्ट मनावर घेतली. दिवशी तो परत गेला. माझी इच्छा आहे, माझे आईवडील जिवंत राहावेत, मी नाही ते. तो फक्त एक संधी मागत होता, त्यांना वाचवण्याची. आजोबांनी त्याच्याकडे पाहिलं आणि प्रथमच ते घड्याळ चालू झालं. सुई उलटी फिरू लागली. सगळं मागे जायला लागलं. गाव, माणसं, वेळ, अगदी समीरचा जन्मसुद्धा. शेवटी वेळ त्या अपघाताच्या दिवशी थांबली. समीर एका क्षणात तिथं पोहोचला जिथे त्याचे आईवडील गाडी चालवत होते. त्याने धावून येऊन गाडी अडवली. थांबा, पुढे दगड आहे, ब्रेक्स फेल होणार आहेत. त्याचा अपघात टळला. पण तेवढ्यात एक ट्रक जोरात आला आणि समीरला उडवून गेला. दिवशी वर्तमानपत्रात बातमी होती, एका अज्ञात तरुणाने अपघात टाळून एका जोडप्याचे प्राण वाचवले, पण स्वतः मात्र त्यात दगावला. त्या जोडप्याच्या मनात एकच विचार घोळत होता, कोण होता तो मुलगा? पण त्यांना कधी समजलं नाही. विठोबा आजोबांनी घड्याळ परत कपाटात ठेवलं. ते पुन्हा कधीच चाललं नाही.